तशीच हे आपली प्राथमिक शाळा नंदलाल पाटील कापगते छोटी सोसायटी. इथे काम वगैरे चालू आहे वाटते. अंदर चला आपण अंदरून येऊ थोडा बघू काय आहे.
सोसायटी.
इथे पण बिल्डिंग होते, इथे वाचनालय वगैरे पण होता. सर्व तोडलेलं आहे असं वाटत आहे की नवीन करणार आहेत म्हणून शाळेला रिकन्स्ट्रक्शन.
पहिले आम्ही शाळेत असे तेवढे.
इथे बाय आपला इथे पण होता ना एक, इथे एक बिल्डिंग होती, इथे क्लास होते, वाचनालय पण होती इथे.
हा, येते येते होतं. इथे झाड पण होतं एक बदामाचा.
इथे हां, इथे बाथरूम पण होती, तिथे पण एक झाड होता.
इथे बदामा झाड, इथे आम्ही खेळत होतो. हा, इथे नारळ खाऊ आम्ही.
इथे नारळ नाही, तिथे असा आडवा झाड नव्हता का, तो साबण बनत होता, आपण फेस निघत होता, तो पण झाड होता तो समोर इथे.
हा, नारळाचं झाड. हा, तो तिथं येथून रस्ता होता, येथून संघाच्या बाहेर.
हा, इथून रस्ता वगैरे होते आपली वरती, म्हणजे क्लास वगैरे आहे तिथे, क्लास होते आपले.
हा ना.
हे आपली खाली इथे आपला अगोदर इलेक्शनच्या सेंटर लागत होतं, पण आता नाही. इथे काम वगैरे चालू आहे जोरदारमध्ये. इथे हलचल आपण इकडे खाली आपण पहिली आणि दुसरी खाली बसलेलो होतो, आणखीन तिसऱ्या क्लासपासून आपण वरती आलेलो होतो.
वरती वर्ग पाहून असतो. पाहिजे.
हे एक आहे इथे बघू शकता.
आमची तर दाखवली.
इथे बेंच, आता इथे बेंच वगैरे सर्व लागले, नाही तर अगोदर आम्ही खाली ते आपली चटाईवर बसत होतो.
चटई चटई.
इथे बेंच वगैरे लागले आता, नाहीतर आम्ही चटाईवर बसत होतो. बेंच वगैरे चांगला झालेला आहे. इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे वाटते. हा, आणखीन इथे एक झाड होता असा आडवा, डायरेक्ट वरती येत होता. आम्ही इथून झाडावरून वरती चढत होतो.
आम्ही त्या फटीतून नाही का तिकडे होतो आम्ही.
आणखी हा, इथे साईडला एक गली आहे, गलीतून जात होतो.
तसं आमचा झेंडा,
झेंडा,
किती झेंडा वंदन होय.
हा इथे झेंडा वंदन होत होता. आणखीन तो तिथे झाड होता, तो आम्ही असा साबणच्या झाड म्हणून ते हात पाणी लावून हाताना मिक्स केला तर पूर्ण फेस वगैरे निघत होता.
हा, नाही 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 त्याला नाही का घास, साखर गोटी.
साखरगोटी वगैरे ते घासून एक दुसऱ्याला लासवत होतो. इकडे हे पहिला वर्ग नाही, आपली अंगणवाडी तिकडे होती.
हा पहिला वर्ग होता.
हा पहिला वर्ग, हा इकडे दुसरा वर्ग होता.
अंगणवाडी तिकडे होती आपली. दुसरा वर्ग, हा दुसरा वर्ग होता.
आणखी कन्स्ट्रक्शनचं काम चालूच आहे. हे आपली मागची साईड इथे बघू शकता.
हा मागच्या बॅकग्राऊंड आहे.
हा मागची साईड आपली सर्व.
ह्या दिवाळीवरून त्या साईडला चढून होतो ना आम्ही.
हा, ह्या दिवाळी त्या साईडने जात होतो. हा झाड
त्या साईडला दिवाळीला जातो. हे नाही दगड लागले.
पूर्ण चांगला, सर्व जसा झाड तसा होता.
हे तांदूळ हो, तर आम्ही जातो तिथून.
ह्या गलीतून जात होता आम्ही. आणखीन हे समोर जे भिंत दिसत आहे ते भिंत नव्हती, ते पूर्ण तुटलेली होती. आम्ही त्या साईडला पण जात होतो. हे अशी होती आमची पहिलीपासून चौथीपर्यंतची शाळा, छोटी सोसायटी, nandala patil kapgate प्राथमिक शाळा.
येथून घुसून पहिले, येथून घुसून फाटीमधून तांदूळ निघत होतो.